नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. मित्रो, एक मुद्दा फार चर्चेत आहे बिहार निवडणुकीचा. झालंय काय तर बिहार निवडणुकीमध्ये निवडणूक आयोगाने काही मतदार यादी नीट करायचं ठरवलंय. आता नीट करणं म्हणजे काही काढणं. मग बिहार निवडणुकीमध्ये मतदारांची नावं काढली का गेली यावर जोरदार चर्चा सुरू आहे. मग भारतीय जनता पक्ष आपल्या पद्धतीनं निवडणुका घेतो आणि काही लोकांना मतदार यादीतून बाजूला करतो. भाजपला ही निवडणूक कुठल्याही स्थितीत जिंकायची आहे म्हणून मोदींनी निवडणूक आयोगाला आपल्या हातचं बाहुलं बनवलंय आणि त्यानुसार यादीतून नावच वगळून टाकली एकदा साठ लाख की मग निवडणूक भाजपला जिंकणं सोपं आहे असा सगळा अंदाज तर्क बांधणं चाललंय. म्हणजे मुळात हे साठ लाख मतदारच कोणाला तरी विजयी किंवा पराभूत करू शकतील असा सगळा तर्क चाललाय. हे साठ लाख जर काँग्रेसच्या बाजूनी पडले किंवा लालूच्या बाजूनी पडले तर सरकार लालू किंवा काँग्रेस किंवा भाजप विरोधी पक्षाचं येईल आणि हे साठ लाख भाजपच्या बाजूनी नाही पडले, वजा झाले तर सरकार भाजपचं येईल. म्हणजे याचा अर्थ असा आहे की बिहार निवडणुकीतलं सगळंच गणित या साठ लाखावरच अवलंबून आहे. विचार करा, साठ लाख मतदार आपल्याला पडावं यासाठी त्या मतदारांची व्यवस्था कोण केली असेल? भाजपनं तर कधीच केलेली नसेल. निवडणुकीमध्ये भाजप अशा स्वरूपाचे डावपेच टाकतो असं म्हणून एक नवाच नॅरेटिव्ह सेट करणं चाललंय. बघा, म्हणजे भाजप काढून टाकतो, महाराष्ट्रात काय केलं, इकडं काय केलं, तिकडं काय केलं. एक गोष्ट आपण विसरतोय, दिल्लीच्या निवडणुकीमध्ये हिंदू बहुल वस्त्यामध्ये एका घराच्या पत्त्यावर शंभर शंभर मुस्लिम मतदारांची नावं नोंदवली गेली होती. जेव्हा ही अशी बोगस नोंदणी सापडते आणि ती वजा केली जाते तेव्हा मग ही नावं गेल्यावर भाजपचा विजय होतो आणि यांचा पराभव होतो. दिल्लीची निवडणूक जिंकायसाठी बोगस नोंदणी केली, उघडं पडलं, पराभूत झाले. महाराष्ट्रात काय घडलं होतं? म्हणजे मुळात तुम्हाला ज्या पद्धतीने निवडणुका जिंकायच्या आहेत ती पद्धत अवलंबता येत नाहीये याचं दुःख आहे. महाराष्ट्रामध्ये मालेगावच्या एका विधानसभा निवडणुकीने, एका विधानसभेतील मतदानाने, माफ करा, पाच विधानसभा मतदारसंघातील मताधिक्याचं गणित बिघडवलं होतं एका मालेगावने, एका मालेगावने. म्हणजे पाच विधानसभा मतदारसंघात भाजपला आघाडी मिळते आणि एक गणित मालेगाव गणित बिघडवून टाकतं, अशी स्थिती येते. बीडमध्ये काय झालं होतं? बीड शहरातल्या बीड विधानसभा मतदारसंघातल्या बीड शहरातल्या मतदारांनी गणित बिघडवून टाकलं होतं पंकजा मुंडेंचं. Mumbai त काय झालंय? फारस रोड पासून भेंडी बाजार पासून ते अशा मुस्लिम बहुल वस्त्यांच्या मध्ये जिथे बांगलादेशी घुसखोरांची नावं वाढवली गेली त्या मतदारसंघामध्ये लोकसभेला महाविकास आघाडीला यश मिळालं होतं. बरं, ही गोष्ट पुराव्यानिशी सिद्ध झाली. जेव्हा आपण केलेली कृत्य यशाला कारणीभूत असतात तेव्हा ती नावं वैध असतात, आणि जेव्हा ही नावं वगळल्यावर त्यांचा पराभव होतो तेव्हा ती लोकशाहीची हत्या असते. हे लोकशाहीची हत्या नावाचं जे अस्त्र वापरलं जात आहे ना, म्हणजे मुळात ती हत्या होतीये का आणि लोकशाही अशी कोणी अस्तित्वात आहे का यांच्या लेखी, हाच खरा प्रश्न आहे. या सगळ्यांनी मिळून एक षडयंत्र ठरवून दिलाय, एक विषय ठरवून दिलाय की आपण आपल्या पद्धतीनं नावं घुसडत जायचं. ती नावं घुसडलेली स्वीकारली गेली की मग यश मिळतं, लोकशाहीचा विजय म्हणायचं, आणि ती काढली की लोकशाहीची हत्या म्हणायचं. मुळात निवडणुका कशा जिंकता येतात अशी नावाची घुसखोरी करून हे लोकसभेत आपण बघितलं. ते सत्य महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला समजलं, आणि जेव्हा समजलं तेव्हा सामान्य माणूस या विषयाच्या तक्रारी करू लागला. बिहारमधल्या एका मतदारसंघातल्या क्रमांक एकच्या बूथवर एका घरात चाळीस मतदार, आणि जेव्हा हे सत्य समोर येऊ लागलं, चाळीसच्या चाळीस काही संबंध नसलेल्या वस्तीतल्या संबंध नसलेल्या माणसांचे मतदार समोर येऊ लागले, तेव्हा गडबड होऊ लागली. मुळात या सगळ्या गोष्टी आता निवडणूक आयोगाच्या समोर येऊ लागल्या. आयोग त्यांना वगळू लागलं की मग पोटदुखी आणि ओरड सुरू झाली. मग खऱ्या सगळ्या सांगू, नरेटिव्हमध्ये कमकुवत कोण असेल तर हे तथाकथित हिंदुत्ववादी आहेत. यांचा ना धड कोणावरच विश्वास नाही. म्हणजे हे बापालाही विचारतील पुरावा काय, तू माझा बाप असल्याचा, कारण सगळं सप्रमाण सिद्ध करून पाहिजे असतं. या सगळ्या सप्रमाण सिद्ध करण्याच्या नादामध्ये या तकलादू हिंदुत्ववाद्यांनी बघा भाजप काय करायला लागलंय, असं करायला लागलंय, या नरेटिव्हचं बळी व्हायचं ठरवलंय. आणि ते बळी झाल्यामुळे याविषयीची एक शंका निर्माण झाली आहे. मुळात काँग्रेस आक्षेप घेतं तेव्हा इलेक्शन कमिशनला पत्र पाठवतं का?
की प्रति माननीय निवडणूक आयुक्त आम्हाला ही माहिती द्यावी. अहो, पत्र पाठवायचं नाही, नुसते प्रश्न प्रेस कॉन्फरन्समध्ये विचारायचे आणि भाजपने उत्तर का दिलं म्हणून बोंब मारायचे. मुळात भाजपकडंच या विषयाचं तंत्र होतं. तुम्हाला आठवत असेल, आपली स्मरणशक्ती कमजोर असते म्हणून सांगतो, देवेंद्र फडणवीसांनी स्वतःच्या विधानसभा मतदारसंघामध्ये सगळ्या बूथ प्रमुखांना एकत्र बोलवून मतदार यादीचं वाचन केलं होतं आणि ती यादी योग्य आहे का, नावं योग्य आहेत का, हे प्रत्येक बूथ प्रमुखाला विचारलं होतं. असं वाचन कधी झालंय? कधी सिद्ध करता आलंय? कधी आपण आयडेंटिफाय करून ठेवलंय? कशी यादी वाढली, काय झालंय, कोण घुसलंय यादीमध्ये? हे न करता केवळ राहुल गांधीला किंवा अन्य माणसांना वेड्यात काढण्याचे जे उद्योग सुरू होते त्याचा हा परिणाम आहे. अशी यादी फुगत जाते आणि अचानक जाणीव झाली की निवडणूक आयोग कमी केलं की आरोप तुमच्यावर येतात. या सगळ्यातून सुटण्याचा एकमेव मार्ग म्हणजे जी नावं कमी झालीत, म्हणजे माझं तर खुलं आव्हान आहे, अख्ख्या बिहारमध्ये साठ लाख यादीतून नावं वगळलीत असा दावा केला जातोय ना, बिहारमध्ये आपण असं गृहीत धरू की दोनशे पन्नास विधानसभा मतदारसंघ आहेत, गृहीत धरू साठ लाख भागिले दोनशे पन्नास जो आकडा येईल तो, त्यापैकी एका मतदारसंघात फक्त एक एक हजार नावं निवडूया आणि ते वगळलेली नावं प्रत्यक्षात आहेत हे सिद्ध करायला लावूया. एवढं झालं तरी बिहारमध्ये वगळलेलं वास्तव लक्षात येईल. पण हे आव्हान ना कुणी करणार आहे ना कुणी स्वीकारणार आहे, कारण स्वीकारणाऱ्यांना आव्हान स्वीकारून गप्प बसायचं नाही आहे, आरोपाची राळ उडवत ठेवायची आहे आणि आरोपाचे उत्तर देणाऱ्यांना आणखी एक मुद्दा हवाच की, त्यामुळे हे होणार नाही. आरोप होत राहतील, चर्चा होत राहतील, संभ्रमित मात्र सामान्य माणूस होईल. हाच संभ्रम दूर करण्यासाठीचा हा प्रयत्न. नमस्कार.